नमस्कार शेतकरी बंधूंनो, धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या धान बोनस निधीच्या वितरणाची प्रक्रिया आता वेगाने सुरू आहे आणि पहिल्या टप्प्यातील निधी जवळपास आता वितरित झालेला आहे. या निधीच्या वाटपात ज्या शेतकरी बांधवांनी आपली धान्याची विक्री केलेली आहे त्यांना आता प्राधान्य देण्यात आलेले आहे. तर आता उर्वरित नोंदणीकृत शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यात बोनस कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. राज्य सरकारने यावर्षी धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी नऊशे कोटी रुपयाचा धान बोनस मंजूर केला असून या मोठ्या निधीतून पहिल्या टप्प्यासाठी सहाशे सत्तर कोटी रुपये जिल्हा फेडरेशनकडे पाठवण्यात आलेले आहे. तर आदिवासी विकास महामंडळाला दोनशे तीस कोटी रुपये जिल्ह्यानुसार वितरित करण्यासाठी देण्यात आलेले आहेत. शासनाच्या निर्णयानुसार जे शेतकरी नोंदणीकृत आहेत आणि धान उत्पादन घेतात त्यांना प्रति हेक्टर वीस हजार रुपये बोनस मिळणार आहे. एका शेतकऱ्याला जास्तीत जास्त दोन हेक्टरसाठी चाळीस हजार रुपयापर्यंत बोनस मिळू शकतो. तर पहिल्या टप्प्यात उपलब्ध असलेल्या निधीनुसार ज्या शेतकऱ्यांनी सरकारी खरेदी केंद्रावर प्रत्यक्ष धान विकले त्यांना बोनस देण्यासाठी आता सर्वात पहिले प्राधान्य देण्यात आलेले आहे. काही ठिकाणी निधी शिल्लक राहिल्यास नोंदणी केलेल्या इतर शेतकऱ्यांनाही पहिल्या टप्प्यात लाभ मिळाला. उदाहरण जर द्यायचं झालं असलं तर गडचिरोली जिल्ह्यात जिल्हा फेडरेशनच्या तेवीस केंद्रावर आणि आदिवासी विकास महामंडळाच्या बावन्न केंद्रावर धान बोनसचे वितरण करण्यात आलेले आहे. विशेष म्हणजे आदिवासी विकास महामंडळाने यांच्याकडे नोंदणी केलेल्या सर्व शेतकऱ्यांना त्यांनी धान विकला असो की विकला नसो पहिल्या टप्प्यात बोनस दिलेला आहे. परंतु याचा अर्थ असा नाही की सगळ्याच नोंदणीकृत शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात बोनस मिळाला आहे. अनेक ठिकाणी धान खरेदी विक्री करून करण्यात आलेल्या शेतकऱ्यांच्या याद्याची व्यवस्थित तपासणी केली जात असल्यामुळे निधी वितरणाला थोडा विलंब होत आहे. यामुळे काही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना बोनस मिळाला आहे तर काही जण अजूनही प्रतीक्षेतच आहेत. सध्या राज्याचं पावसाळी अधिवेशन सुरू असून आणि या अधिवेशनात विविध राजकीय पक्ष, शेतकरी संघटना आणि इतर संस्था धान बोनस निधीचा दुसरा टप्पा लवकर सुरू करण्यासाठी सरकारवर दबाव आणत आहेत. याच दबावामुळे पहिल्याच टप्प्यात वितरणाला आता गती मिळाली असून ज्या शेतकऱ्यांनी शासकीय खरेदी केंद्रावर आपलं धान विकलं आहे पण त्यांना अजून बोनस मिळालेला नाही, त्यांना आज आठवड्यातच पुढील काही दिवसातच लवकरच त्यांना उत्पादन धान उत्पादन आणि त्याचे पैसे त्याच्या खात्यावर मिळणार अशी माहिती आता समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.